नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमामध्ये विरामचिन्हासह वाचन लेखन यावर आधारित जो अध्ययन स्तर आहे, त्या अध्ययन स्तरासाठी आम्ही ही नाटिका या ठिकाणी सादर करत आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
आम्ही सादर करत आहोत विरामचिन्हांची धमाल. चला विरामचिन्ह शिकूयात, निपुण भारत होऊयात. नमस्कार, माझे नाव भाषा प्रभू, मी शिक्षक आहे.
नमस्कार, मी आहे मिस्टर पूर्ण म्हणजेच पूर्णविराम. नमस्कार, मी आहे छोटा विराम. मला अल्पविराम किंवा स्वल्पविराम असेही म्हणतात.
नमस्कार, मी आहे प्रश्नराजा म्हणजेच प्रश्नचिन्ह.
नमस्कार, मी आहे उत्साही उद्गार. ओळखलत का मला?
नमस्कार, मी आहे अवतरणबाई म्हणजेच अवतरण चिन्ह.
नमस्कार, मी आहे एकेरी अवतरण चिन्ह.
नमस्कार, मी आहे दुहेरी अवतरण चिन्ह.
नमस्कार, मी आहे संयोग चिन्ह, तुम्हाला आम्हाला जोडणारी.
नमस्कार, आम्ही आहोत अनु आणि मनू. आम्हाला विरामचिन्हे कोणती, कुठे, कसे, का वापरायचे मुळीच समजत नाही.
बरं बरं मुलांनो, आज आपल्याला भेटण्यासाठी काही खास पाहुणे आले आहेत. मला असं वाटतं की तुमची त्यांच्याशी मैत्री आहे, पण त्यांचीच तुम्हाला मैत्री नाही.
खरंच सर, कोण आहेत ते?
विरामचिन्ह. विराम म्हणजे थांबणे अथवा विश्रांती. आपण बोलताना मध्ये मध्ये थांबतो, वाचताना सुद्धा मध्ये मध्ये थांबतो. विरामचिन्ह कोणते, प्रश्नचिन्ह कोणते, उद्गार कोणता, वाक्यात किती व कोठे थांबावे हे आपल्याला कळले पाहिजे. चला तर मग आपल्या पाहुण्यांची ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी आहे पूर्णविराम. वाक्य पूर्ण झालं की मी येतो. मी नसल्यास वाक्य रेंगाळते आणि समजत नाही. बरं का? सांगा पाहू एक उदाहरण. मी शाळेला जातोय ते ते पूर्णविराम. बरोबर म्हणू. नमस्कार, मी आहे सौ थांबा. अहो म्हणजे स्वल्पविराम. बरं का मित्रांनो, एका जातीचे शब्द लागोपाठ आल्यास किंवा काही हाक मारून काही सांगताना नावापुढे किंवा संबोधनापुढे मी म्हणजेच स्वल्पविराम येतो. जसे की गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी या भारतातील नद्या आहेत. एक उदाहरण सांगा पाहू. श्यामल, पुस्तक दे. बरोबर अनु.
मित्रांनो, ओळखलात का मला? मी आहे प्रश्न राजा. एखादा प्रश्न विचारायचा असेल तर माझ्याशिवाय कसं चालेल? म्हणून म्हणतो, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, पण नका विसरू प्रश्नचिन्ह.
अहो प्रश्न राजा, तुमचं बोलणं असं आहे की मी काय बोलावं? वा वा, किती छान, असं काहीतरी बोलाल की मी हजर. मित्रांनो, मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी मी म्हणजेच उद्गारसूचक चिन्ह येतो, बरं का?
बापरे, केवढा मोठा हत्ती.
अगं बाई, मी आहे अवतरणबाई. जेव्हा कोणाचं तरी थेट बोलणं लिहायचं असेल तेव्हा मी उपयोगी पडते. मित्रांनो, मी तुम्हाला दोन रूपात दिसते बरे का, एकेरी अवतरण आणि दुहेरी अवतरण.
मी आहे एकेरी अवतरण चिन्ह. एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचं मत सांगताना मला वापरतात. जसे की गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली.
मी आहे दुहेरी अवतरण चिन्ह. बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखवताना मलाच वापरतात. जसे की शिंदे साहेब म्हणाले, मी तुमच्या शाळेला भेट द्यायला येईन.
अरे मी आहे डायट व तुमचा सर्वांचा संयोग घडविणारा संयोग चिन्ह. मित्रांनो मित्रांनो दोन शब्द जोडताना ओळीतील शेवटचा शब्द जर तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना मलाच वापरतात, जसे की आई वडील.
सर, हे वाक्य बघा. आज मी लाईव्ह आले, शिंदे साहेब म्हणाले वा खूप छान सादरीकरण झाले. सारे जण म्हणाले वा मस्तच, गड्ड्याचे विद्यार्थी निपुण झाले.
अरे बाप रे, इथे तर खूपच मोठा गोंधळ झाला आहे. हे वाक्य सुधारण्यासाठी विरामचिन्हांनो तुम्हीच पुढे या.
आज मी लाईव्ह आले, शिंदे साहेब म्हणाले खूप छान सादरीकरण झाले. सारे जण म्हणाले अरे वा मस्तच, गड्ड्याचे विद्यार्थी निपुण झाले. विरामचिन्ह आली रे आली, भाषेला सजवायला आली. विरामचिन्ह आली रे आली, भाषेला सजवायला आली. शब्दांच्या नगरीत नाचूया सगळे, शब्दांच्या नगरीत नाचूया सगळे, सुसंवादाच्या रंगात रंगूया सगळे, सुसंवादाच्या रंगात रंगूया सगळे. मी आहे पूर्णविराम, थांबवतो वाक्य छान. माझ्याशिवाय लेखनात नसे कोणतीही शान. यादी असेल नावे असतील, यादी असेल नावे असतील, माझ्याशिवाय ती विस्कळीत होतील, माझ्याशिवाय ती विस्कळीत होतील. केळी सफरचंद संत्री द्राक्ष, केळी सफरचंद संत्री द्राक्ष, माझे असते नेहमी सतर्क लक्ष, माझे असते नेहमी सतर्क लक्ष.
कोण काय कधी कुठे, कोण काय कधी कुठे, माझ्याशिवाय प्रश्न सुटतील कसे? शिक्षक विचारतात प्रश्न रोज, माझ्यामुळेच तर कळते त्यां समजते त्यांची खोज.
वा किती सुंदर, अरे देवा, वा किती सुंदर, अरे देवा. जेथे भावना तेथे मी हवा, जेथे भावना तेथे मी हवा. हसणं रडणं आश्चर्य भीती, हसणं रडणं आश्चर्य भीती, माझ्यामुळेच भावनांची नाती, माझ्यामुळेच भावनांची नाती.
मी म्हणाले ते म्हणाले तोंडचे वाक्य सहज कळाले. मी म्हणाले ते म्हणाले तोंडचे वाक्य सहज कळाले. माझ्यामुळेच तर त्या वाक्याचे अर्थ जुळाले. माझ्यामुळेच तर त्या वाक्याचे अर्थ जुळाले.
आई वडील भाऊ बहीण सर्व नाती जुळाली, आई वडील भाऊ बहीण सर्व नाती जुळाली. डायटच्या या मन संयोग मंचावर नि- निपुण विषयी तळमळ कळाली, निपुण विषयी तळमळ कळाली.
शब्दांचे नाजूक सितारे, फुलवी भाषेचे सौंदर्य नारे. शब्दांचे हे नाजूक सितारे, खुलली भाषेचे सौंदर्य नारे. विरामचिन्हे शिकूया प्रेमाने, निपुण होऊयात लवकर सारे. विरामचिन्ह शिकूया प्रेमाने, निपुण होऊयात लवकर सारे. धन्यवाद.